लाखपुरी येथील गावठी दारू अड्ड्यावर छापा. ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या लाखपुरी येथील गावठी दारू अड्ड्यावर ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार कैलास भगत यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून छापा टाकून दोन आरोपींसह 76,250 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. लाखपुरी येथील दीपक सुभाष सातरोठे आणि मधुकर महादेव जामनिक हे दोघे पूर्णा नदीच्या काठी बाबळीच्या झुडपाखाली गावठी दारूचा साठा करून विक्री करीत असल्याची माहिती येथील ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार कैलास भगत यांना मिळाली होती. त्यावरून पोलीस उपनिरीक्षक Chandan Wankhede, ASI Sanjay Ambhore, police constable Gajanan Sayyam यांनी पथकासह जाऊन 31 मार्च रोजी छापा टाकला होता. यावेळी 700 लिटर गावठी दारू आणि मोहमाचं सडावा आणि दोन प्लास्टिक ड्रम असा 76,250 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच आरोपी दीपक सुभाष सातरोठे, मधुकर महादेव जामनिक, दोघेही राहणार लाखपुरी, यांच्या विरुद्ध maharashtra दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास ठाणेदार कैलास भगत यांच्या मार्गदर्शनाखाली ASI Sanjay Ambhore करीत आहेत. news today 24 साठी सुमित सोनोने, मूर्तिजापूर, अकोला.